गेनबानी दान बिन दिलं नाही ती जणू. एकदम देणार आहे वय? दिल दिल ते. पर बघितला काय आज कसं लक लक करून टाकलं आपलं घर.
घर आपलं
म्हणजे आपलं नाही तर कुणा दुसरंच आहे वय. <laughs>
होय, ते आता पांडुरंगाचं आहे. ते पांडुरंगानं आपल्याला दिलं आणि तोच ते काढून घेतो आहे.
म्हणजे?
अगं, मी शेत राखीत असताना गुराने शेताची नासाडी केली. त्याच्या नुकसान भरपाईसाठी मी हे घर लिहून दिलं. आपल्या हातून झालेलं नुकसान आपल्याला नको का भरून द्यायला?